बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवर अत्याचार झाला. त्या घटनेनं संपूर्ण maharashtra हादरून गेला होता. संतापलेले बदलापूरकर थेट रेल्वे ट्रॅकवर उतरले होते. 20 ऑगस्ट 2024 रोजी संपूर्ण maharashtraनेच नाही तर देशाने सुद्धा बदलापूरकरांचा हा संताप पाहिला होता. मात्र मंगळवारी त्याच बदलापूर रेल्वे स्टेशनवर पेढे वाटले जात होते. स्टेशन बाहेर फटाके फोडले जात होते. ज्या रेल्वे स्टेशनवर बदलापूरकरांच्या संतापाचा उद्रेक पाहायला मिळाला त्याच रेल्वे स्टेशनवर आज जल्लोष साजरा केला जात होता. नेमकं एका महिन्यात बदलापूरमध्ये काय बदललं बघूया एक रिपोर्ट. बदलापुरात दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेचा पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला आणि बदलापूरमध्ये जल्लोष करण्यात आला. अक्षय शिंदे याला पोलिसांनी चकमकीत ठार केल्यानंतर बदलापुरातील काही नगरसेवकांनी फटाके फोडून जल्लोष केला. तर अनेक ठिकाणी महिलांनी एकत्र येत एकमेकांना पेढे भरवत आनंद साजरा केला. हे तेच बदलापूर होतं जे अक्षय शिंदेला फाशी द्या अशी मागणी करत रेल्वे ट्रॅकवर उतरलं होतं.
आज माझ्या चिमुरड्या पोरीवर, चिमुरड्या बहिणीवर खूप त्रास झालाय तिला. आमच्यासारख्या बायका सहन नाही करू शकत. त्या पोरीने कसं केलंय, अंगावर काटा येतोय.
20 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 7:30 वाजता बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ बदलापूरमधल्या संतप्त नागरिकांचा मोर्चा शाळेच्या गेटवर धडकला. संतापलेल्या नागरिकांनी प्रचंड घोषणाबाजी केली. आक्रमक आंदोलकांनी मग बदलापूर रेल्वे स्थानक गाठत रेल रोको आंदोलनाला सुरुवात केली होती. मात्र तेव्हा रेल रोको करणाऱ्या बदलापूरकरांनी मंगळवारी सुद्धा रेल्वे स्टेशन गाठलं. मात्र आज ते जल्लोष साजरा करत होते.
हे रेल्वे स्टेशन या सगळ्या घटनेचं साक्षीदार आहे. या रेल्वे स्टेशननी हा लोकांचा आक्रोशही बघितलाय आणि आज हे जल्लोष देखील बघताय.
आई म्हणून आज मुलांच्या बाबतीमध्ये आज न्याय मिळाल्यामुळे मुलींना शाळेत पाठवायला सेफ्टी निर्माण झालेली आहे आता. तसंच महिलांनाही सेफ्टी झालेली आहे कालच्या एकंदरीत न्यायामुळे.
त्याला तर सर्व पालक आणि नागरिकांची एकच मागणी होती की त्याला मृत्यूदंडाची शिक्षा व्हावी आणि आज काल त्याला मृत्यूदंड झालेला आहे. तो कशा प्रकारे झाला याला महत्त्व नाही, पण त्याला देवाने शिक्षा दिली.
आणि झालं ते अतिशय चांगलं झालं. त्यामध्ये राजकारण झालं नाही पाहिजे, पण झालं ते अतिशय चांगलं झालं, असंच झालं पाहिजे. बस हाच संदेश पूर्ण maharashtraला गेला पाहिजे.
पोलीस अधिकारी यांनी जे हे कार्य केलं आहे ते खूप प्रोत्साहनक आहे आणि ह्या कार्याचा ह्याचं जे आहे हे एक्झाम्पल पूर्ण भारतभरात झालं पाहिजे.
बदलापूरकरांनी 20 ऑगस्टला तब्बल 9 तास रेल रोको केला होता आणि फाशीची दोर हाती घेत आरोपी अक्षय शिंदेला फाशी देण्याची मागणी केली होती. आज तेच बदलापूरकर नराधमाला माफी नाही, सरकारचं अभिनंदन, आता पोलिसांच्या खाकीची ताकद कळली असेल असे फलक नाचवत होते.
महिला पोलिसांचं सुद्धा अभिनंदन केलं जात आहे, त्यांना पेढे वाटप करून महिला पोलिसांचं अभिनंदन केलं जात आहे. मला सांगा की तुम्ही सुद्धा एक आई आहात, तुमची पण मुलं शाळेत असतील, काय भावना आहे आजच्या दिवशी?
नाही, खूप आनंद उत्सव साजरा करावा असा वाटतोय आणि खरंच खूप कौतुक करावं वाटतंय पोलिसांचं आपल्या, की त्यांनी एवढ्या लवकरात लवकर आपल्याला सर्वांना न्याय मिळवून दिलेला आहे आणि ज्या नराधमाने हे कृत्य केलेलं आहे त्याला त्याच्या कर्माची शिक्षा मिळाली आली आहे.
खूपच खूप आनंद झाला आणि असंच लवकरात लवकर न्याय मिळावा असंच आमची इच्छा आहे.
त्यामुळे बदलापूर स्टेशनच्या बाहेर आपण बघतोय की फटाक्यांची आतिषबाजी सुद्धा करण्यात येते आहे.
20 ऑगस्ट 2024 रोजी आरोपीला आत्ताच्या आत्ता फाशी द्या किंवा आमच्या ताब्यात द्या असं म्हणत लोक आक्रमक झाले होते. मध्य रेल्वेची वाहतूक रोखून धरलेल्या जमावाला पोलिसांनी लाठीचार्ज करत पांगवलं होतं. मात्र पोलिसांनी त्याच प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेला चकमकीमध्ये ठार केलाय.
I am really happy. Actually त्याच दिवशी त्याला मारला पाहिजे होता आणि जर परत कधी असं कोणावर झालं, असं बलात्कार झाला, काही झालं आणि जर आहे ना त्याच वेळेला त्या माणसाला मारून टाकलं ना, त्यानंतर पुढच्यांची हिंमत नाही होणार.
त्या नराधमाला जो एन्काउंटर झालेला आहे, प्रत्येक महिलेच्या मनातली इच्छा पूर्ण झालेली आहे.
अक्षय शिंदेने चिमुरडीवर केलेल्या दुष्कृत्याची त्याला शिक्षा मिळाली. पीडित मुलींचा बदला पुरा झाला अशाच भावना बदलापूरकरांनी बोलून दाखवल्या. चंद्रशेखर भुयार आणि आतिश भोईरसह मनश्री पाठक, zee 24 taas, Badlapur.